मंडळी, आपल्याकडे ना एक म्हण आहे, पेरलं तर उगवतं. याच पद्धतीनं जर आपण आपल्या पैशांचंही बी पेरलं म्हणजेच योग्य ठिकाणी गुंतवणूक केली तर ते पैसे सुद्धा वाढतात. आता गुंतवणूक का महत्वाची आहे तर आपण जी मेहनतीने कमावलेली रक्कम असते ती केवळ शिल्लक ठेवून उपयोग नाही, तर ती योग्य ठिकाणी गुंतवली पाहिजे, म्हणजे भविष्यात ती आपल्याला दुप्पट तिप्पट होऊन परत मिळते. आणि म्हणूनच आज आपण आर्थिक गुंतवणूक का करावी, ती किती महत्वाची असते, करावी तर ती कुठे कुठे करावी हे सगळं अगदी सोप्या पद्धतीनं तेही उदाहरणासह या व्हिडिओतून समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. सुरुवातीला गुंतवणूक कशा पद्धतीने आपल्याला उपयोगी ठरते याविषयी टप्प्याटप्प्याने पाहूयात. तर बघा, आपल्याकडे दर उन्हाळ्यात दुष्काळ पडतो, पाणी टंचाई सुरू होते, पण ज्यांच्याकडे विहीर असते अशा ठिकाणी फार त्रास होत नाही. आणि म्हणूनच आपल्याकडे असंही म्हटलं जातं की उन्हाळ्याच्या आधी विहीर खोदायची असते. असंच काहीसं पैशांचंही आहे. आपल्याला आज सगळं नीट वाटते, नोकरी, शेती, धंदा म्हणजे व्यवसाय चालू आहे, पण उद्या काही अडचण आली, उदाहरणार्थ एखादा आजार, अपघात किंवा आहे ती नोकरीच गेली तर काय? म्हणूनच वेळेआधी विचार करून आपण थोडे थोडे पैसे बाजूला ठेवून त्याची योग्य गुंतवणूक केली पाहिजे, जेणेकरून आयत्या वेळी अडचण होणार नाही. तर यासाठी सर्वसामान्य माणसांसाठी सर्वात सोपा आणि सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय म्हणजे बँकेतील ठेवी म्हणजेच एफ डी, फिक्स्ड डिपॉझिट. यात आपण ठराविक रक्कम ठराविक कालावधीसाठी ठेवतो आणि त्या बदल्यात बँक आपल्याला ठराविक व्याज देते. हे पैसे पूर्णपणे सुरक्षित असतात, त्यामुळे जोखीम नको असलेल्यांसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. नंबर दोन, मंडळी, मातीचंही सोनं होतं जर शहाण्यानं वापरलं तर. म्हणजे काय तर बघा, गावाकडे त्या शेतकऱ्याला माहित असतं की कुठल्या जमिनीला काय खत लागल, कुठल्या ऋतूत कोणतं पीक घ्यायचं. तसंच आर्थिक गुंतवणूक करतानाही थोडं समजून उमजून त्याचं नियोजन करायला हवं. पैसे कुठे गुंतवायचे, कधी काढायचे आणि काय जोखीम आहे हे समजलं की गुंतवणूक म्हणजे मातीचंही सोनं करणं शक्य होतं. उदाहरण द्यायचं झालं तर पोस्ट ऑफिस मधील बचत योजना सुद्धा फार खूप उपयुक्त आहेत. पोस्टात आपल्याला आर डी, टाइम डिपॉझिट, मासिक उत्पन्न योजना यांसारख्या योजना मिळतात, ज्या थोड्या थोडक्या पैशातून सुरू करता येतात आणि सुरक्षितही असतात. त्यामुळे व्यवस्थित जर माहिती घेतली तर थोड्या थोड्या पैशातूनही मोठं काहीतरी होऊ शकतं. नंबर तीन, शेळी बकरीपेक्षा गाय कधीही जास्त उपयोगी. म्हणजे काय तर जेव्हा घरात एखादी गाय असते तेव्हा तिच्यापासून दूधही मिळतं, त्या दुधाच्या साईपासून तूपही होतं आणि ताकही मिळतं. म्हणजे काय तर ती गाई म्हणजे रोजचं चालू उत्पन्न. तशीच गुंतवणूकही असावी, म्हणजे जिथून आपल्याला नियमित काही रक्कम मिळेल. उदाहरणार्थ काही म्युच्युअल फंड्स, यात आपल्या पैशांची गुंतवणूक वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये केली जाते आणि आपल्याला त्यावर चांगला परतावा देखील मिळतो.
आता नंबर चार, मुलांच्या शिक्षणासाठी आजपासून तयारी हवी. म्हणजे काय तर आजकाल शिक्षण खूप महाग झाले. शहरी कॉलेज, हॉस्टेल, कोचिंग हे सगळं पैशांनीच होतं. आपण मिडल क्लास असलो, शेतकरी असलो, मजूर असलो, काहीही असलो तरी आपल्या पोरांचं भलं व्हावं हीच आपली भावना असते. पण त्यासाठी फक्त भावना पुरेशी नाही तर तयारीही लागते. म्हणूनच गुंतवणूक केली की आपल्याला भविष्याची तयारी करता येते. त्यासाठी रोजच्या खर्चातून थोडे पैसे बाजूला ठेवून गुंतवणूक केल्यास उद्या मुलाच्या शिक्षणाला अडचण येणार नाही. यासाठी मुलीच्या भविष्यासाठी सरकारने सुरू केलेली सुकन्या समृद्धी योजना फारच उपयोगी आहे. दहा वर्षांखालील मुलींसाठी ही योजना असून दरमहा फक्त दोनशे पन्नास रुपयांपासून सुरुवात करता येते. ही रक्कम मुलीच्या शिक्षण आणि लग्नासाठी उपयोगी पडते. व्याजदरही इतर योजनांपेक्षा अधिक असतो आणि पैसे टॅक्स फ्री मिळतात. नंबर पाच, म्हातारपणासाठी आजपासून तरतूद. म्हणजे बघा, जोवर आपण तीस पस्तीस पर्यंत असतो तोपर्यंत आपलं शरीर हे आपल्याला व्यवस्थित साथ देतं, पण वयाच्या चाळीशी नंतर मात्र हे दुखतंय ते दुखतंय असं करत करत त्रास व्हायला सुरुवात होते. हाडदुखी, शुगर, बीपी, औषधं, तपासण्या, त्यावेळी कुणाच्या तरी ओंजळीवर राहणं ही गोष्ट आत्मसन्मानाला ठेच देते. म्हणून आजपासून निवृत्तीची गुंतवणूक करणं गरजेचं आहे. यासाठी P P F, national pension scheme, senior citizen saving scheme अशा योजना आहेत ज्या आपल्याला वृद्धापकाळात आधार देतील. यातही पी पी एफ ही एक उत्तम योजना आहे. पंधरा वर्षांच्या कालावधीसाठी पैसे गुंतवले जातात आणि त्यावर मिळणारं व्याजही चांगलं असतं. हे सरकार मान्य खातं असल्याने संपूर्ण सुरक्षित असतं आणि निवृत्तीनंतर उपयोगात येऊ शकतं. नंबर सहा, आपत्ती सांगून येत नाही. उदाहरणार्थ कोरोना. कोरोनामध्ये अचानक लॉकडाऊन झालं, धंदे बंद, मजुरी नाही, उत्पन्न नाही. ज्या लोकांकडे काहीच सेव्हिंग नव्हती ते पुरते अडचणीत आले. पण ज्यांनी थोडी गुंतवणूक केली होती त्यांनी त्यांच्याकडे असलेलं सोनं विकलं, एफ डी मोडली, म्युच्युअल फंड काढला, त्यातून त्यांनी वेळ निभावून नेली. आणि म्हणूनच आपत्तीला सामोरं जायचं असेल तर आर्थिक पाठबळ असायला हवं. यासाठी एक पारंपरिक आणि भारतीयांचा लाडका मार्ग म्हणजे सोने. पूर्वी लोक दागिन्यांच्या स्वरूपात सोनं विकत घ्यायचे, पण आजकाल डिजिटल सॉवरेन गोल्ड बॉन्डही येत आहेत, जे अधिक सुरक्षित आणि नफा देणारे आहेत. सोन्याच्या किमती दरवर्षी वाढत असल्यामुळे ही गुंतवणूक दीर्घकाळासाठी फायदेशीर ठरते. पुढे नंबर सात, सगळी अंडी एकाच टोपलीत ठेवू नयेत. आता हे थोडं वेगळं वाटेल पण अगदी आपल्या भाषेत सांगते. तुम्ही जर सगळे पैसे एका गोष्टीत गुंतवले आणि ती गोष्ट फसली तर सगळं बुडतं. म्हणूनच थोडे पैसे बँकेत, थोडे सोन्यात, थोडे शेअर्समध्ये, थोडे म्युच्युअल फंडात, म्हणजे जोखीमही कमी आणि फायदाही चांगला. नंबर आठ, संकटात आपलाच पैसा उपयोगी येतो, उधारी नाही. म्हणजे काय तर आजकाल कुणी कोणाला सहज पैसे देत नाही, दिले तर ते जास्तीत जास्त व्याजावर देतात. म्हणून संकटाच्या वेळी दुसऱ्याकडे हात पसरण्यापेक्षा आपली स्वतःची गुंतवणूक तयार ठेवलेली बरी, म्हणजे कोणाची मदत नको, आपल्यालाच आत्मविश्वास येतो आणि स्वतःच्या पायावर उभं राहता येतं. उदाहरणार्थ विमा योजना ही गुंतवणुकीचा एक भागच मानल्या जातात.
सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा या दोन योजना अगदी कमी हप्त्यांमध्ये मोठा विमा कवच देतात. एखाद्या अपघातात किंवा आजारात अशा योजना कुटुंबाला मोठा आधार देतात. त्यावेळी कोणाकडे पैसे मागावे लागणार नाहीत. नंबर नऊ, गुंतवणूक म्हणजे फक्त श्रीमंत लोकांचं काम नाही. हो, हे आधी समजून घेतलं पाहिजे. हा मोठा गैरसमज आहे. आपल्याला आहे हेच पैसे पुरत नाहीत, गुंतवणूक कशी करू असा विचार अनेक जण करतात. पण थोड्या थोड्या रकमा नियमित गुंतवल्या तर मोठी रक्कम तयार होते. उदाहरणार्थ महिन्याला पाचशे रुपये म्युच्युअल फंडात टाकले तर दहा ते पंधरा वर्षांनी लाखो रुपये होऊ शकतात. मुद्दा एवढाच की सुरुवात लवकर करा. आणि यानंतर शेवटी नंबर दहा, गुंतवणूक म्हणजे आपल्या स्वप्नांना दिलं जाणारं बळ. बघा, आपण सगळे स्वप्न बघतो, यात आपलं स्वतःचं घर, चार चाकी, पोरांचं शिक्षण, घरात सुख किंवा कोणाची कुठली ट्रिप, ही स्वप्न फक्त मनात ठेवली तर ती तशीच राहतील. पण आर्थिक तयारी करून, गुंतवणूक करून त्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणता येतं. म्हणूनच गुंतवणूक म्हणजे आपल्या स्वप्नांना बळ देणं. त्यामुळे ताबडतोब तात्काळ तयारी सुरू करा. शेवटी एवढंच सांगते, आधी सांगितलेल्या सगळ्या पर्यायांमध्ये प्रत्येकाचं उद्दिष्ट वेगळं आहे. कोणाच्या मुलांचं शिक्षण, कोणाचं म्हातारपण, कोणाचं सुरक्षित भविष्य. पण सर्वात महत्वाचं म्हणजे थोड्या थोड्या रकमेपासून सुरुवात करून आपलं भविष्य घडवता येणं. आजपासूनच थोडी शिस्त लावून योग्य गुंतवणूक निवडून तुम्ही ही तुमचं आणि कुटुंबाचं भविष्य सुरक्षित करू शकता. बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा यातला कुठला पर्याय वापरताय का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Maharashtra Jagranच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.